नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक महाराष्ट्रातले चार मैदानं संपन्न होणार आहे. कोरेगाव असेल, वाळवा ते असेल किंवा मायणी असेल, मुळशी असेल, असे चार मैदानं मोठमोठी संपन्न होणार आहेत. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, पहिलवान अभिजित भैया रणजित, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या मैदानात पाळणार, कोणत्या गटातून, कोणत्या तासात पाळणार, याचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. अनेक प्रेक्षकांचे मेसेज, कमेंट आले की सर्जा नक्की कोणत्या गटात पाळणार आहे, कोणत्या मैदानात पाळणार आहे. तर मित्रांनो, सर्जा आज कोरेगाव MIDC एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल या मैदानात आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि सर्जा नक्की कोणत्या गटात पळणार आहे? तर मित्रांनो, आज कोरेगाव MIDC मैदानामध्ये सर्जा आपल्याला गट क्रमांक 3मध्ये, तास क्रमांक 7मध्ये दुसशेच्या लॉटमध्ये आपल्याला सर्जा वेगात शेवट सर्जा पळताना पाहायला मिळणार आहे, गट क्रमांक 3मध्ये, तास क्रमांक 7मध्ये. तर मित्रांनो, आपण पाहिलं असेल, मुळशी मैदानात देखील बकासूरच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे आणि मायणी मैदानात देखील बकासूरच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. तर नक्कीच कन्फ्युजन वाढलं आहे की बकासूर मायणी मैदानात पाळणार की मुळशी मैदानात पाळणार. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार साम्राज्य आपल्याला मुळशी मैदानात पळताना पाहायला मिळेल आणि कदाचित बकासूर आपल्याला मायणी मैदानात पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, मायणी मैदानात नक्की बकासूरच्या नावानं कोणत्या गटात चिठ्ठी निघालेली आहे? तर गट क्रमांक 37मध्ये, तास क्रमांक 2मध्ये आणि गट क्रमांक 44मध्ये, तास क्रमांक 1मध्ये अशा दोन चिठ्ठ्या बकासूरच्या नावानं निघालेल्या आहे मित्रांनो. तर बघूया नक्की बकासूर कोणत्या मैदानात पळतोय, मायणी की मुळशी मैदानात. तर मित्रांनो, धन्यवाद.